नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, आता जे लाडकी बहीण योजनेचं मी सर्व तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहिलं की कस्टमर केअरवर खूप जणांचे पैसे नाही आले, तर त्यांना व्हॉट्सअप सुविधा ही उपलब्ध केलेली आहे. पण याच्या व्यतिरिक्त Enable for D B T असलं पाहिजे तुम्हाला, नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही, ही तक्रार खूप जणांची आहे. तर याच्यावर मी हा व्हिडिओ बनवण्याचा विचार ठेवलेला आहे. तर पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा खूप दिवसापासून व्हिडिओ पाहता आपण, तरी पण तुम्ही खूप जणांनी सबस्क्राईब नाही केला आपल्या चॅनलला, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर आता जसं लाडकी बहीण योजनेमध्ये सांगितलेलं आहे की Enable for D B T सर्वांचं असलं पाहिजे. तर हे Enable of D B T काय आहे, तर हे तुमच्या बँकेचं D B टीसाठी आहे की तुमच्या त्याच बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहे, याचं एनेबलेशन आहे. तर हे कसं माहिती करायचं, तर यासाठी आपण व्हिडिओत बघूया. तर या व्हिडिओत मी तुम्हाला समजून सांगतो, तर यासाठी चला पुढे पाहूया. तर हे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले गुगलवर यायचं आहे. गुगलवर N P C I dot O R G dot in search करायचं आहे. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. तर इथे आल्यानंतर तुम्हाला हे खाली कन्झ्युमर ऑप्शनवर या क्लिक करायचं आहे. तर कन्झ्युमर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तिथं भारत आधार सीडिंग एनेबल वर क्लिक करायचं आहे. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण समोर येऊया. तर समोर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे येणार. तर रिक्वेस्ट ऑफ आधार सीडिंगवर त्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे वरच्या. तर क्लिक केल्यानंतर तिसऱ्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. तर गेट आधार मॅप स्टेटस, तर इथं पाहू शकता तुम्ही. हे आल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे आधार कार्ड आणि कॅप्चा टाकायचा आहे. तर जसं तुम्ही पाहू शकता मी इथं कॅप्चा माझा टाकलेला आहे. तर समोरील तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर आता हा कॅप्चा मी फिल करत आहो. तर इथे फिल केल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटसवर क्लिक करायचं आहे. तर इथं आपण चेक करूया. तर इथं आल्यानंतर तुम्हाला एक सिक्स डिजिटचा ओ टी पी येणार आहे तुमच्या मोबाईल नंबरवर, जो आधार कार्डला लिंक आहे त्याच नंबरवर ओ टी पी येणार आहे. तर जसं ओ टी पी आलेला आहे तर ओ टी पी आपण इथं टाकून पेस्ट करूया आणि पुढे सबमिटवर क्लिक करूया. तर सबमिटवर क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारे तुम्हाला स्टेटस आलं पाहिजे आणि याच प्रकारे तुम्हाला स्टेटस दिसलं पाहिजे. Enable for D B T इथं लिहून आलं पाहिजे, तरच तुमच्या बँकेच्या खात्यात पैसे येणार आहे. तर कोणत्या खात्यात आहे हे खाली तुम्ही चेक पण करू शकता. आणि पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे Enable for D B T लिहून आलंच पाहिजे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. खाली तुम्ही पाहू शकता की इंडियन पोस्ट बँक या बँकवर मला जे आहे ते D B T झालेलं आहे एनेबल, तर त्याच बँकेत मला पैसे येतील योजनेचे. तर त्यासाठी तुम्ही आता जर तुमचं एनेबल नसेल तर तुम्ही लवकरात लवकर एनेबल करू शकता, याचे पण तुम्हाला नंतर लाभ भेटू शकते. पण जर तुमचं एनेबल नसणार तर तुम्हाला याचे कोणतेही लाभ मिळणार नाही. आणि जर तुम्हाला जर एनेबल दाखवत नसेल तर तुम्ही लवकरात लवकर इंडियन पोस्ट बँकचं डिजिटल अकाउंट हे उघडून घ्या, तर तुम्हाला तर हे D B T enable होऊन जाईल त्यात डायरेक्ट. तर त्यासाठी तुम्ही हे करून ठेवा. या व्हिडिओसाठी इतकंच मित्रांनो, धन्यवाद.